नमस्कार मंडळी, हेमांगीज रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण चित्रान्न हा प्रकार बघणार आहोत. चला तर मग बघूया चित्रान्न कसं बनवायचं ते. चित्रान्नासाठी मी एक दीड वाटी तांदूळ भात लावून घेतलेला आहे. गरम गरम भात आहे. हा बासमती तांदूळ आहे, तर तुम्ही कुठला पण तांदूळ सहसा जो मोकळा होतो ज्याचा भात तो यूज करायचा आहे. इंद्रायणी वगैरे थोडासा चिकट होतो, त्यामुळे सहसा बासमती किंवा बाकी कोलम वगैरे जे जिरा rice सारखे असतात तो तांदूळ तुम्ही यूज करायचा आहे. आता हा सगळा मी जो तयार केलेला भात आहे तो मी एका बाउलमध्ये मोकळा करून घेते. मी आपण जे चित्रान्न बनवणार आहोत तर ते त्याच्यासाठी फोडणी बनवून घेते. फोडणीसाठी साधारणतः दोन चमचे मला तेल लागेल. जितकं आपल्याला भाताला गरज पडते थोडासा अर्धा चमचा कमी जास्त झाला तरी काही हरकत नाहीये. यामध्ये मी एक चमचा, एक ते दीड चमचा जास्तीत जास्त जिरा यूज करणार आहे. उडदाची डाळ थोडीशी, आणि यामध्ये अजून एक सांगायचं, याच्यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे यूज केलेले आहेत आणि जास्तीत जास्त आपल्याला डाळवं यूज करायचे आहेत. मी बारीक गॅस करते. जितके जास्त आपल्याला यूज करता येतील तितके डाळवं जास्त आपण यूज करायचे आहेत. हे चित्रान्न सहसा ज्यावेळेला पंक्तीमध्ये जास्त लोक येतात त्यावेळेला आपण हा प्रकार गावाकडे बनवला जातो. Kadipatta टाकते, हिरवी मिरची, याला एक दोन मिनिटं लागतील. हे छान परतून घेते. हे आपलं छान परतून झालेलं आहे, फोडणी वगैरे सगळं मस्त झालेलं आहे. यामध्ये मी एक अर्धा चमचा हळद घालतेय आणि थोडीशी हिंग टेस्टसाठी. हे छान आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण जो मोकळा भात केलेला आहे हे सगळं सारण मी यामध्ये टाकणार आहे, पण त्यापूर्वी मी मीठ वगैरे टाकायचं आहे. एक दोन मिनिटानंतर आपण हे करूया. हा जो मी आपण मोकळा करून घेतलेला भात आहे त्यामुळे अंदाजे आपल्याला जेवढं मीठ लागतं तितकं टाकायचं आहे. साधारणतः मला इथे दोन चमचे मीठ लागेल. आणि धण्या जिऱ्याची पूड जी बारीक कट करून घेतलेली आहे ती टाकायची आहे यामध्ये. आणि जो आपण जो मसाला केलेला आहे तो आपण मस्तपैकी आधी हे सगळं मीठ मिक्स करून घेऊया.
सहसा आपण याला हाताचा वापरच बेटर होतो, कारण की छान मिक्स होणं पण गरजेचं असतं. खूप मस्त लागतो. थोडीशी मोठी जी मोकळी परात असते त्याच्यामध्ये मस्त एकदम खालीवरी करायला छान. हे मिक्स झालेलं आहे प्रॉपर. आता आपण जो मसाला बनवलेला आहे, जो तडका बनवला आहे तो मी यामध्ये टाकणार आहे. वाव, आता हे पण मी हाताने मस्तपैकी मिक्स करून घेणार आहे. हे छान मी प्रॉपर मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये लिंबू पिळणार आहोत. साधारणतः आपल्याला दीड लिंबू लागेल, कारण मी अर्धा भात मी थोडासा साईडला काढून घेतलेला आहे आणि यामध्ये थोडासा हलवायला प्रॉब्लेम येत होता. जितकं आंबूस टेस्ट येते ना ती खूप सुंदर लागते, मस्त. आता हे पण आपण छान मिक्स करून घेऊया आणि कोथिंबीर खूप सारी. वाव, हे पण एकदा मी हाताने छान मिक्स करून घेते. अशा प्रकारे आपलं चित्रान्न तयार झालेलं आहे. यामध्ये कांद्याचा वापर अजिबात नाही केलेला आहे आणि करायचा पण नाहीये. मस्त हे सगळं छान आपण आता डेकोरेट करून घेऊया. अशा प्रकारे आपलं चित्रान्न तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त लिंबाचा जास्तीत जास्त वापर करू शकता. तुम्हाला नक्की आवडेल. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.